उनको किस तरह से जॉब में एकोमोडेट किया जा रहा है, इसकी जानकारी या इस जॉब फेयर में उनको फॉलोअप कैसे दिया जाए?
नहीं, जॉब फेयर में कैसे मिलेगा आपको इन्फॉर्मेशन उसका? बॉस, ये एक सेंटर है. इतर स्थानिकांना सुद्धा रोजगार निर्मितीच्या अनुषंगाने रोजगार मेळावे आम्ही घेत असतो. त्याचा सातत्यानं प्रयत्न आम्ही सर्व मंडळी आपापल्या स्तरावरती करत असतो. मागून घ्या पाहिजे सर. कोण राहिला का आता?
यामागची भूमिका आहे आणि कशा प्रकारचं स्वरूप असणार आहे या रोजगार मेळाव्याचं?
आपल्या सर्वांना कल्पना आहे की लोकनेते दिबा पाटील साहेब यांची जयंती 13 तारखेला आहे. मागच्या वर्षी पनवेल या ठिकाणी हा रोजगार मेळावा झाला होता. मागच्या वर्षीच ठरलं होतं की हा रोजगार मेळावा पुढच्या वर्षी नवी मुंबईमध्ये आम्ही या ठिकाणी नवी मुंबई क्षेत्रामध्ये घेणार आणि त्या पद्धतीचा नियोजनाचा भाग म्हणून तो 13 तारखेला विष्णुदास भावे नाट्यगृहाच्या परिसरामध्ये सकाळी 9 वाजता केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आणि विविध सामाजिक, विविध स्किल म्हणजे ज्यांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होण्याच्या अनुषंगानं MSME, त्याच्यानंतर कौशल्य विभाग, कौशल्य भारत विभाग, राज्य सरकार आणि केंद्र सरकार या सर्वांच्या सहकार्यानं, तशाच पद्धतीनं भूमिपुत्र स्थानिक प्रकल्पग्रस्त संस्था, दिबा पाटील संघर्ष समिती संस्था, छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा मंडळ अशा सर्व स्थानिक प्रकल्पग्रस्त संस्था, तशाच पद्धतीनं इतर म्हणजे याच्यामध्ये फक्त प्रकल्पग्रस्तांचाच रोजगार नाही तर या शहरामध्ये राहणारा जो रहिवासी आहे, ठाणे रायगड विभागात राहणारे जे इथले जे रहिवासी आहेत, बेरोजगार असतील किंवा नवीन जी पिढी आहे ज्यांनी आता शिक्षण घेतलेलं आहे त्यांना प्रशिक्षण मिळालं पाहिजे, ज्यांना प्रशिक्षण मिळालेलं आहे त्यांना नोकरी मिळाली पाहिजे. यासाठीचा हा मेळावा खूप महत्त्वाचा ठरेल असं मला वाटतं आणि म्हणून मी आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना या ठिकाणी आवाहन करतो की 13 तारखेला सकाळी 9 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत विष्णुदास भावे नाट्यगृह नवी मुंबई इथे होणारा हा स्वयंरोजगार, स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी विविध विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी विविध संस्था येतील, विविध कॉलेजेसच्या संस्था येतील, स्टार्टअप इंडियाची विविध लोक येतील, याचा लाभ आपण घ्यावा अशी या ठिकाणी मी आमच्या सर्वांच्या वतीनं आपल्याला विनंती करतो.
तर विमानतळ आणि त्या अनुषंगाने येणारे महत्वाकांक्षी प्रकल्प आणि त्यामुळे निर्माण होणाऱ्या नोकऱ्या आणि हा जॉब फेअर याला कसं तुम्ही बघता, हे समीकरण कसं जुळवता?
हिंदी में सर क्लियर कर।
दिबा पाटलांच्या नावानं होणारा प्रकल्प जो विमानतळ आहे त्याच्यामधून तर लोकांना रोजगार निर्मिती होणारच आहे, परंतु या ठिकाणी अनेक अन्य स्टार्टअपच्या माध्यमातून नवी मुंबईमध्ये होऊ घातलेले या ठिकाणी डेटा सेंटर्स असतील. आता आपल्याला कल्पना असेल की या ठिकाणी ज्वेल्स अँड जेम्स पार्क या ठिकाणी नवी मुंबईत येत आहे. JNPT, Uran, Panvel या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळे ऑफिसेस, कार्यालय त्या ठिकाणी येत आहेत. स्मॉल स्केल म्हणजे लहान लहान स्तरावरच्या लोकांना रोजगार मिळणं आणि मार्गदर्शन करण्याच्या अनुषंगानं अनेक कंपन्या या ठिकाणी येतात. आणि म्हणून मला असं वाटतंय की आज ज्याला शिक्षण घ्यायचं आहे, परंतु जर त्यांनी उपलब्ध होणाऱ्या रोजगाराच्या संदर्भातलं जर शिक्षण घेतलं तर त्याला नोकऱ्यांची संधी जास्त आहे. आणि म्हणून मला असं वाटतंय की हा मेळावा या अनुषंगानं खूप आपल्या सर्वांना फायदेशीर ठरेल.
ठीक आहे.